कोण येते का नाही? या लवकर. कोण आलं? आले तर लाईक करा लवकर, चला. येते का नाही? या लवकर. आले का? लाईक केलं, thank you. Rajesh आलो, उशीर झालाय की दोन मिनिटं, हा अडीच मिनिटं झाले मी वाट बघते. काय करताय? हा, काय करताय म्हंटल? <laughs> काय तुम्ही. बसलो बाहेर वाट बघत.
काय लिहिलंय? काय झालं, काय नाही झालं बोला ना. लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पटापट कमेंट लिहा चला आता सर्वांनी. काय लिहिलंय? काय झालं, काय नाही झालं बघा. तुमचं झालं का जेवण? मी लवकर जेवलं ना लय झोप येते मला. दहा वाजायची वाट बघूशी वाटत नाही मला, लगेच झोप येते. काय लिहिलंय? स्वयंपाक झाला का मग? बाकीचे कोण बोलता का नाही? काल जवळजवळ वीस हम्म वीस मिनिटं तरी होते ना. वीस का चोवीस मिनिटं होते. रा राजेश सुपर चॅट घ्या ना. काय लिहिलंय? हो झालं सकाळी. काय झालं सकाळी? आत्ता मला चहा पिऊशी वाटायला लागले अचानकच. चहा नाही तर कॉफी पिते बघू. अरे बापरे, दिवस कुठनं उगवला आज? हा चव्वेचाळीस. सगळ्यांच्या लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. या आणि पटापटा बोला बरं जरा, मला पण लय बरं वाटेल जरा. सगळ्यांनी कमेंट केलं तर जरा मनापासून स्वागत आहे बरं का. चव्वेचाळीस वरनं आता तीस.
सुपर चॅट घ्या ना. सुपर चॅट घ्या, नाही तर मेंबरशिप घ्या. मला भारी वाटेल म्हणून. Thank you thank you thank you thank you super chat घेतल्याबद्दल. लगेच अठरा चाळीस पॉईंट चोपन्न. पहिलं चाळीस रुपये दिले ना, तिकडून चार रुपये यायचे. आत्ता चोपन्न पैसे जास्त भेटले. आता सोळा. राजेश thank you बर का. प्लीज बाकीच्यांनी पण घ्या. काय लिहिलंय? राकेश माने हाय. गुड. कशाबद्दल गुड? राकेश माने तुम्ही पण घ्या सुपर चॅट. काय तुम्ही भेटत पण नाही. हा का? सुपर चॅट घेतल्याबद्दल thanks बर का. काय लिहिलंय? रेखा माने बोला ना. सॉरी मगाशी मी राकेश बोलले का? दिवसभर मोबाईल बघून बघून डोळे दुखायला लागलेत माझे तर आता. बोला काय करताय? कोणाला काय बोलायचं असेल तर प्लीज पटापटा बोला, म्हणजे तुम्हाला मी उत्तर देईल. मला पण अजून भाजी करायची आहे. काय भाजी करू हा पण प्रश्नच पडतोय मला तर. किती नऊ वाजत, पावणे नऊ झालेत.
आणि लाईक करा पटापटा प्लीज. थंडी वगैरे आहे का तुमच्या इथं? बोला ना. तर एकटीच बोलू का मी? बरं, अजून दोन मिनिटं आहे. मी इंस्टाला चालले. काय लिहिलंय? हो, जेवण झालं माझं. मी लवकर जेवते ना हो. मी एकटी लवकर जेवते. म्हणून तर लय झोप येते मला. असं वाटतं कधी दहा वाजल आणि कधी मी झोपल असं होतं मला. इंस्टाला या आता ह्याच्यानंतर मी इंस्टाला चालले. इंस्टाला या मग तुम्ही. तुम्हाला कोणाला यायचं असेल तर. <laughs> असे वर ठेवू नका का? हा, जास्त वेळ नाही घेत तुमचं, बाराच मिनिटं कारण. चला मग ठेवू का? Bye bye, good night. उद्या येते परत मी. आणि आता यायचं असेल तर इंस्टावर या. Good night.